तर मित्रांनो, तुम्हाला नवीन नंदींची ओळख करून देतो. आपले गोरगरिबांच्या गाणे असं नाही, तुम्हाला माहिती आहे, आपण सगळ्यांचं दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये टिकून राहा. तर दादा, आपला परिचय द्या, कुठलं तुम्ही?
मामनोली.
मामनोली इथला, मुरबाडच्या इथला.
हा, मुरबाड कोणते मामनोली.
तर दादा, म्हणजे आज आपण चांगला गुलाल घेतला, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आपण लगातार सहा गुलाल घेतले आणि एक गुलाल आपला पडला आहे.
हां.
आता आपला आठवा गुलाल आहे, सातवा.
दादा, तुमचं नाव काय?
माझा दीपक टेंबे.
दीपक टेंबे. तर ही गाडी कोणाच्या नावात पलतं?
सूरज सुभाष पवार, मामनोली.
तर हे नंदी तुमच्या घरचेच का?
हा, गरजेचे आहेत.
तर हे नंदी म्हणजे असं अजून यांच्या जोडीला घरी दुसरे आहेत का?
दुसरे आहे, एक आहे.
मग त्याचं नाव काय?
त्याचं नाव फायर.
फायर आहे. तर आजची यांची विरुद्ध गाडी कुठली होती?
त्यांची इकडून शापूर मधली होती.
शापूरमधली. त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव माहित नाही एवढं काय.
माहिती नाही. तर दादा, तुम्हाला या नंदींची आवड कधीपासून आहे?
गेल्या वर्षी आम्ही घेतले त्यांना. गेल्या वर्षी त्यांनी 17 शर्ती मारल्यात आणि यावर्षी 8 शर्ती.
कुठून घेतलेलं?
ते आम्ही आमच्या गावाच्या साईडलाच घेतलं, म्हणजे घरच्या सारखंच.
हा, गोशालेमधून घेतलेलं.
हा,
तर दादा, म्हणजे हे नंदी जास्तीत जास्त कोणत्या साईडून पळतात?
डावी एक साईड, डावी साईड.
डावी साईडून पळतात. तर दादा, तुमच्या या नंदीचा स्वभाव कसा आहे?
तो चांगला आहे तसा, शांत आहे.
ना आजचा सुट्टी मेकर कोण होता?
सुट्टी मेकर आम्ही स्वतः दोघं भाऊ.
दोघं भाऊ. आणि यांचा ड्रायव्हर?
त्यांचा नाव राहुल ड्रायव्हर असतो आमच्या गाडीवरती.
हा.
परत जयेश ड्रायव्हर असतो, अरुण ड्रायव्हर असतो.
हा, तर दादा, चला, तुमच्या गुलालासाठी तुमचं एकदम अभिनंदन. आणि मित्रांनो, हे त्यांची बघा, ही सगळी आदत वासर आहे जोरीला. तर याला एक खूप आवडते. तर बाळा, तुझं नाव काय आहे? हा का? तर या ना, हे दाखवू दे, मागच्या बैल येतील नाही तर. हे बघ, हे बघ रोहित, यांना दाखव.
हे बघ, हे पण आदत
हे बघ, हे दोघं आधी नाही, आदत आहे ना, आदत. हा हा हा.
1001 राहुल पाटील.
<laughs> चला मित्रांनो, बाय बाय.